हे बघा, आहे का आले त्यांच्याकडे एक थैली आहे आणि आले ते मुंबईवरून. कसा राहिला प्रवास? जागा भेटली ती?
सीट भेटली. हो, सीट भेटली बसायला. अगं रिक्षात बस आपण बोलायला तुला सोयरा.
फायनली आता आम्ही आलोय घरी. ती लहान लेकरावानी करते ती, पूर्ण झाकले पूर्ण. गुड मॉर्निंग गायज, मित्रांनो परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आज एक स्पेशल दिवस आहे. स्पेशल म्हणजे माझ्यासाठी आणि काजलसाठी पण स्पेशल दिवस आहे. तो म्हणजे आज आमच्या सासूबाई येणार आहे घरी. म्हणजे काजलची मम्मी घरी येणार आहेत. काजलची बा मस्त तिच्या चेहऱ्यावरती बघ किती हास्य, एकदम लड्डू फुटले लड्डू. तिची मम्मी येते तर मस्त लड्डू फुटले तिला. आता म्हणजे एकची ट्रेन किती वाजता आहे?
एक वाजता येणार आहे.
तपोवन आहे ना, तपोवन येणार आहे एक वाजता.
हा तर
तर ते येतील इथपर्यंत, मी त्यांना घ्यायला जाईल. तोपर्यंत ही घरी तयारी करून ठेवेल. आणि त्यामध्ये त्यांच्याकडे सामान येतं. आपल्याकडे गाडी सध्या नाही आहे, माहिती आहे तुम्हाला गाडी कुठं येतं. गाडी एका ठिकाणी झालेली आहे बुक, त्यामुळं काही गाडी घेऊन नाही जाणार. आणि काजल आज एवढी खुश आहे, सकाळपासून एकदम सकाळीच उठली, कारण की म्हणजे तब्येत बी बरी तिची. आता सलाईन लावली तिथं, सलाईनचा मी फोटो टाकणार आहे तुम्हाला, फोटो आणि व्हिडिओ पण दिसेल सलाईनचा. तिला लावली होती तर रात्रभर सलाईन चालू होती तिच्या, दोन सलाईन. आणि मस्त आता तिची तब्येत एकदम टाकाटाक आहे. आणि आताच आज एवढी खुशी आहे की तिची मम्मीला मग सकाळीच फोन केला तिच्या मम्मीला कुठे आहे म्हणून, मम्मी तिची गाडीमध्ये बसलेली होते. आणि आज तिच्यासाठी स्पेशल दिवस आहे, कारण की तिची मम्मी एवढ्या दुरून येते आणि तिच्यासाठी सामान घेऊन येते. आणि म्हणजे थंडीचं तिच्या तिला काय ब्लँकेट तसे आहेत आपल्याकडं, पण तरी पण एक तिला ब्लँक मोठेवाली ब्लँकेट घेऊन आलेत ते.
ब्लँकेट आणलंय, मोठा वाला रग आणलाय.
आणि आज एक वाजता येणार, तर मग दीड एक वाजता मी त्यांना घ्यायला जाणार आहे. दीड एक वाजता घ्यायला जाऊ त्यांना. आणि आज काय स्पेशल काय बनवणार आहे?
आज वांग्याची भाजी, चपात्या, पोळ्या
वांग्याची भाजी, भरलेलं वांग, भरलेलं वांग. तर चला मित्रांनो, थोड्या वेळाने परत एक शूट करू. म्हणजे ते त्यांना घ्यायला जायच्या वेळेस मी एक त्यांना घ्यायला जायचं तेव्हा पण एक शूट करू व्हिडिओ
आणि एक आल्यावर.
एक आल्यावरती पण त्यांच्यासोबत बघू त्यांचं काय रिॲक्शन पडतं काय काय नाही. आणि हिचं बघा तयारी झाली ती आता बाहेर जायचं, म्हणजे सामान आणायला चाललो आम्ही बाहेर. तर सकाळीच उठून तिनं आंघोळ केली, मी पण आंघोळ केलेली आहे. दिसतंय ना, बुरसा नाही ना, <laughs> म्हणजे केली आंघोळ मी, असं काही नाही.
तर आज स्पेशल दिवस आहे काजलसाठी आणि माझ्यासाठी पण. तर चला लाईक करा एक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला थोडंसं सपोर्ट करा, म्हणजे व्ह्यू वाढताय थोडे थोडे.
Bye bye.
आणि हे ए थांब ना, बाय बाय. पहा ती लगेच ती लगेच लावलं तिनं घर लावत चाल चाल तिच्या हातात काय लॉक लॉक लावणार आहे टाळाची आहे.
टाळा चावी
तर चला आपण जाऊ तिथे आणि थोडंसं पाणी पण घेऊन यायचं आहे प्यायसाठी. प्यायच्यासाठी पाणी कमी आहे ना, त्यामुळे म्हणजे जार वापरतो ना, जार वापरतो. ह्या साईडला नळाचं पाणी म्हणजे कोणी पियत नाही आहे जास्त. हे का जार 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 घेऊन यायचं काय
घेऊ का? चावी घेऊ का आता तुम्ही?
नको, जार घेऊन येऊ आणि मग येऊ परत, शूट करू परत.
येऊ द्या ना.
आजचा ब्लॉग तुम्हाला चांगला वाटेल आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या ब्लॉगला असेच सपोर्ट राहू द्या.
ओझ आहे. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहोत म्हणजे पाणी आणायला आणि म्हणजे थोडंफार घरातलं सामान पण संपलेलं आहे, ते पण आणून घेतो.
आणि आवाज येतोय का ते पण सांगा, कारण की मला पण माहीत नाही. त्याच्यात आम्ही गाडी घेतली, म्हणजे घरमालकाची गाडी येते, स्कूटी आहे ती घेतली आहे. थोडंसं दूर करणं, हे बघा गाडी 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 स्कूटीवर चाललोय आम्ही. जास्त दूर नाही आहे, थोडंसं जास्त हे नाही, फक्त पाण्यामुळं जार डोक्यावर राहणार आणि त्यामुळं आवाज येतोय का?
हे बघा. हम्म हम्म
येतोय का? आमच्याकडचं वातावरण कसं वाटलं तुम्ही सांगा नक्की. कॅमेरा चालू आहे का पण?
म्हणजे पूर्ण असं वाटतं की नेमकं आपण गावातच आलेलो आहोत.
आणि मित्रांनो आता मी आलोय बाबावरती, बाबाचा बाबा पेट्रोल पंपवरती. हे बघा बाबाचा पूल. तर सासूबाई येत आहे स्टेशनवरून, बसलेत रिक्षामध्ये, तर बाबावरती येणार आहे. तर मग मी घ्यायला आलो त्यांना, तिथून डायरेक्ट मग घरी. का कारण की केव्हाच म्हणजे ट्रेन आली एक वाजता, पण ते बसताय, ते म्हणे येऊ नका म्हणे तुम्ही, मी येते याच्यापर्यंत बाबापर्यंत येते आणि तिथून मग आपण सोबत जाऊ असं बोलले. त्यामुळे मी थांबले नाही, तर मी डायरेक्ट स्टेशनला जाणार होतो, कारण की मी डायरेक्ट स्टेशनला जाणार होतो. पण मग ते ते बोलले की स्टेशनला नका येऊ, मी रिक्षात बसले आणि मी येते. तर मग मी आता थांबलोय मी बाबावरती. हे बघा रिक्षा, बाबा पेट्रोल पंपचा पूल, आणि थांबतोय आता थोडंसं, आता म्हणजे ते पाच मिनिटांनी येतील, मग आपण जाऊ घरी. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ याच्यामधला पण, रिक्षामधला पण, ॲटोमध्ये बसल्यावरती आवाज येतो का सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब कराल नक्की. आणि आणि मित्रांनो माझा लुक कसा वाटला ते सांगा नक्की, कारण की मी दाढी करणार होतो पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये, आता मी करून टाकली. तर लुक कसा वाटला, कशी दाढी आणि कटिंग पण केली, कसा वाटला लुक सांगा कमेंटमध्ये नक्की आणि लाईक करा प्लीज, सपोर्ट राहू द्या तुमचा. चला बघा व्हिडिओ.
माहिती नाही मी व्हिडिओ काढतोय म्हणून आणि ब्लॉग करतोय, ब्लॉग करता करता आलोय म्हणून तुमच्या म्हणजे त्यांच्याकडं. आणि ते बी सरप्राईज होईल मा, कारण की मी दाढी काढली तिने फक्त मला मोबाईलवरती बघितलं होतं आणि म्हणजे व्हिडिओ कॉलवरती बघितलं होतं, त्यांना माहिती नाही मी दाढी केली. काय सरप्राईज होतील ते पण, कारण की त्यांना माहितीच नाही मी दाढी काढली. मी नाही का स्कार्फ लावून जाणार असा, म्हणजे स्कार्फ म्हणता हे मफ लेडीजचा असतो स्कार्फ, माझा मफ आहे. तर येतील ते थोड्या वेळात, थोडं म्हणजे आता जवळजवळ आले असतील. मी असा मफ लावून जाणार आहे, त्यांना ओळखू बी येणार नाही, मी ओळखू पण येणार नाही. आणि त्याच्यानंतर बघू आता त्यांचं रिॲक्शन कसं आहे. तर तर चला त्यांचं वेट करतो करू आणि दाखवू त्यांना पण व्हिडिओमध्ये. असं राहणार आहे मी असं मस्त, आणि याच्यावरती शूट करणार आहे. ते ते बघू आता काय म्हणतात की ते काढल्यावरती आपण दिसल त्यांना दाढी केस कटिंग तर केली, दाढी तर दिसल. बघू आता येत आहे, भेटलात सासूबाई आता. बघू आता ते रिक्षात उतरलेत, समोरच आहे रिक्षा. सामान हे बघा आहे का, आले त्यांच्याकडे एक थैली आहे, माझ्याकडे एक थैली. तर चला घरी जाऊ आता.
कोण आहे काजल?
हा
काजल आहे, बघू लागला वाटते, संतोष बोलू लागला. तब्येत बरी नाही म्हणायली म्हणला भोसरी, आणि तिने तर हेडीव टाकलेत म्हणते भरण मरणाचे.
हा हा इंस्टाला बी टाकलेत आणि युट्यूबला बी टाकलं.
हा,
तर मित्रांनो आता बसलो आम्ही रिक्षात पडेगावच्या, जाऊ आणि काजलला सरप्राईज देऊ.
त्याला सरप्राईज देऊ.
हीच आहे ना?
आपल्याला पण अशीच रिक्षा घ्यायची. कटिंग केली मी बघा, दाढी पण तेव्हा माझी सासूबाई. आणि आले ते मुंबईवरून. कसा राहिला प्रवास?
छान, एकदम छान. बसायला बिसायला सीट भेटली.
जागा भेटली ती
हो, सीट भेटली बसायला, मस्त बसून आलो एकदम.
लेडीज डब्यात आले का?
हो, जनरल मध्ये आलो.
जनरलला
हा, आणि ते हे अं, सहा वाजताच गाडी लागली होती आज, सहालाच.
सातला आहे, सातला होती गाडी.
सातला सहालाच लागायली म्हणून तर इथं बरोबर एक वाजता पोहोचायली.
हा
सहा वाजताच गाडी आली अं, कल्याणला. मला लेट झालं उठून यायला, मला वाटलं आता गाडी भेटत नाही. घरीच मला पाच वाजले होते. मग मारळगावला गेले, रिक्षा पकडला आणि तिथून शनी मग पटापट मला रिक्षावाल्याला म्हणलं, भाऊ लवकर चल, मला बस गाडी भेटणार नाही.
हा
मग लगेच तिकीट घेत.
सातला निघतील गाडी, सहालाच निघते का?
आता सातला नाही, सहालाच निघाली आता.
त्यामुळे पहिले काजल आली त्यावेळेस बी सहा, हा एक एक वाजता बरोबर पोहोचली होती.
सहालाच, सातलाच, सहालाच निघली होती तेव्हा बी. बरोबर एकच्या टायमाला इथं पोहोचली. आज्यांच्या टायमाला इथं गाडी टच.
हम्म
आता अजून किती सीटा बसवत आहे?
आणखी एक घेतील ना. काजल वेट घरी मेडिकलला येतं, ती बसली वाट पाहत कधी येते कधी नाही.
पडेगाव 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 पडेगाव.
तर चला आता मेडिकलवरती जाऊ.
मम्मी येणार आहे, मम्मी येणार आहे, मम्मी येणार आहे ना, मम्मी येणार आहे, मम्मी येणार आहे, वाट बघत असेल ना.
जाणार नव्हती ती, हा जाणार नव्हती, पण मग म्हणलं जा, तोपर्यंत येत नाही तोपर्यंत जा म्हणलं.
हा.
फोन आला आणि तिला खोटं बोललो की मम्मीचा फोन लागत नाही, मम्मीला कुठं सोडलं माहिती नाही रिक्षावाल्याने.
हॅलो
तर बघा फोन आलाय तिचा परत,
हॅलो, हा बोल.
फोनवर बोलताय,
अगं रिक्षात बस <laughs> आपण बोलायले तुला सोयरा. हो इथंच आहे पेट्रोल पंपाजवळ.
तर सांगताय तिचा फोन आलाय.
हा बसलो रिक्षात आता. ते शिटा किती घेतात काय माहित, तीन तर भरल्या, चार अजून किती घेतात काय माहित, काय माहित काय डोक्यावर बसते की आता काय माहित.
तर चला आता घरी जाऊ आणि मग घरचा परत शूट करू घरी गेल्यावरती. चला बघत राहा व्हिडिओ, बाय बाय.
बघ ना नंतर येताना
हम्म. ते याचं होतं माम्याचं.
हे बघ काळी काजल
तुला खायला काहीच नाही.
आलं आता आम्ही घेतलं तिने बॅग, मी घेतलं एवढं.
हो माना उठाईल द्या इकडं, मी घेते डोक्यावर.
ते तुम्ही द्या इकडे माझ्याजवळ.
नाही नाही चला जास्त थोडी आहे.
हो
कसं वाटतंय काळा बाई?
भारी.
भारी. चला आता घरी जाऊ, थोडंसं दूर राहिलं, जास्त नाही. फायनली आता आम्ही आलोय घरी. पाय गी धुतले आणि बसलोय घरात, ते बसलेत ते आणि थोडं पाय धुतलं, एकदम खाणं दुखलं. बॅग आणली तर <laughs> म्हणजे खूप जास्त धान्य नाही तर गहू ते असतील बहुतेक, मला पण माहीत नाही काय तर.
इकडे गाडी घ्यायची आता.
बॅग
हो बस.
काळी, ये काळी. आता मग काय तोंड पण कसं
शेवटी आहे.
नसतं. परत
नवीन आणली
काय काय काय
ब्लँकेट.
कंबल पुरत पुरतंय दोघाला.
त्यांना दोघांना बरं आहे ना?
हम्म
हो.
दुयाला मला हलकं होती म्हणून
आणखी काय आणलं
हे बघ तुमच्यासाठी आहे काय, माझ्यासाठी नाहीये.
ते तूच घालशील मला माहिती
मोठं
नाही ना,
ते बुजूनच जाईल.
आहे. <laughs> तूच घाल, ती घालतील ना, हे माझंही घालतील नाही.
मी खरंच बुजून जाईल.
हा हे तुम्ही घाला, ते तिला द्या पांढरं.
हम्म.
ते काय माझं ते तिकडे चॉकलेटी कलरचं.
हे थंडगार लागत असेल. काजी डेरेक्ट बुजून जाणार आहे तिचं भिजवतं.
जादू.
बघा कशी दिसते जादू.
ई, ई,
अंगावर घ्यायची कामच नाही तो.
कसं ई ती लहान लेकरावानी करते ती. पूर्ण झाकले पूर्ण.
ई.
पूर्ण झाकून गेली.
तिची हाईट तरी आहेच किती.
खाली पण पाहिजे होतं असं ई.
जादू जादू झाली जादू.
तिला ब्लँकेट आणली आणि एक जॉकेट आणलं. आणि हे ते ब्लँकेटचे जॉकेट दाखवलं तिला घालून, तीन घातलं होतं ना आता जास्त.
मला नाही येत, तुमचंच आहे.
तर ब्लॉग बाय बाय टाटा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकनला दाबायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन ऑल नोटिफिकेशनवर टॅप करा.
ते वरती ना हवा आहे ना, त्यात झाडलं होतं.
तर चला इथंच एंड करू. बाय बाय टाटा, काळजी घ्या.
दिवसात दोनदा तीनदा झाडू मारावं लागतं.